चला चला पुढे चला, चला पुढे चला.
खाली खाली या, खाली या मागे सगळे, सगळे खाली या, मागे सर, मागे
थोडे थोडे मागे सर, थोडे सगळ्यांचे. बस ओके, थोडा अजून इकडे सर, गणेश.
एक मिनिट दादा, तुम्ही जा इकडे.
चार टर्म या वाई विधानसभा मतदारसंघामधील लोकांनी मला निवडून दिलेलं आहे आणि यावेळेला निवडून देत असताना लोकांची खूप मोठी अपेक्षा होती की काही करून आपल्या मतदारसंघाला माझ्या रूपानं मंत्रिपद मिळावं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या महायुती सरकारनं ही मंत्रिपदावर मला काम करण्याची संधी दिलेली आहे. निश्चितपणानं हा या मतदारसंघाच्या दृष्टीनं, या जिल्ह्याच्या दृष्टीनं खूप आनंदाचा क्षण आहे असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही.
आमदार साहेब, खंडाळा तालुक्याने तुमच्यावर मतदान रूपी विशेष प्रेम नेहमीच दाखवले. आता खंडाळा तालुक्याचे प्रलंबित चौदा गावांचा पाणी प्रश्न, त्याचप्रमाणे नायगाव मांढरदेवी व खंडाळा कोरेगाव रस्ता याबाबत काय सांगाल?
मुळामध्ये आता जो देवघरचा प्रकल्प आहे, मेन कॅनॉलची कामं सुरू झालेली आपण सगळेजण बघताय. तीन उपसा सिंचन योजनांची कामं आता टेंडर मंजुरीच्या अंतिम क्षणी म्हणजे मंजुरीच्या अंतिम क्षणी ती त्या ठिकाणी फाईल आहेत. लवकरच त्या उपसा सिंचन योजनांना मान्यता मिळेल आणि लवकरात लवकर या देवघरच्या तिन्ही उपसा सिंचन योजनांची कामं सुरू त्या ठिकाणी होतील.
देवघरचे जे उर्वरित शिल्लक पाणी आहे या तालुक्याच्या वाट्याचं, त्या शिल्लक पाण्यामधून जी खंडाळ्याच्या उर्वरित चौदा गावांची मागणी आहे ती सुद्धा मागणी भविष्यामध्ये निश्चितपणानं पूर्णत्वाला जाईल, हा विश्वास या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला देतो. मांढरदेव रस्ता असेल, गेले कित्येक वर्षाचा हा प्रश्न आहे, लवकरात लवकर तोही मांढरदेव रस्ता, म्हणजे मांढरदेव रस्ता आहेच, त्याच्याबरोबर तिन्ही तालुक्यांना बाहेरच्या तालुक्यांना असणाऱ्या कनेक्टिव्हिटी असणारे रस्ते हे सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावावे लागतील.
आज
मुळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कोयना, कोयनेसारखं एक मोठं धरण या जिल्ह्यामध्ये जवळपास साठ पासष्ट वर्षापूर्वी बांधलं गेलं. त्याच्यानंतर वीरचं धरण सुद्धा हे जवळपास आता सत्तर पंच्याहत्तर वर्ष वीरच्या धरणाला झाली. म्हणजे हे ह्या दोन धरणाची नावं मी का घेतोय, तर हे जुने प्रकल्प आहेत.
हां
या प्रकल्पांचे अद्यापही प्रश्न काही प्रलंबित आहेत. त्याच्यानंतर मग झालेले धोम असेल, त्याच्यानंतर झालेलं कन्हेर असेल, त्याच्यानंतर झालेलं उरमोडी असेल, त्याच्यानंतर झालेलं बलकवडीचा काही एवढा प्रश्न नाही, छोटेसे प्रश्न आहेत बलकवडीचे. अन्य जे काही या जिल्ह्यामध्ये प्रत्येक व्हॅलीमध्ये धरणं आहेत आणि प्रत्येक धरणाच्या प्रकल्पग्रस्तांचे काही प्रश्न प्रलंबित आहेत. निश्चितपणानं या खात्याच्या माध्यमातून या प्रश्नांना भविष्यामध्ये न्याय देण्याची भूमिका ही मी निश्चितपणाने घेईन.
राज्याचं विजन काय असेल तुम्ही म- अ, मंत्री म्हणून?
नाही, राज्याचं विजन म्हणजे हे खातंच मुळामध्ये तसं मोठं खातं आहे.
हो.
आता या राज्यामध्ये अनेक धरणं आहेत, या धरणांचे असणारे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न हे त्या ठिकाणी प्राधान्यानं सोडवावे लागतील. अन्य या विभागाच्या अनुषंगानं असणारी जी कामं आहेत ही कामं सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावावी लागतील. सुदैवानं या कामाचा मला पूर्वीचा अनुभव आहे, त्यामुळे त्याचा लाभ मला या मंत्रिपदाच्या माध्यमातून किंवा या राज्यातील सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी या खात्याच्या माध्यमातून लाभ देता येईल याचा विश्वास आहे.
आमदार साहेब, निवडणुकी
नाही, चपरा कॅबिनेट मंत्रिपदापेक्षा जी विधानसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्येच विरोधकांनी मुद्दा हा काढला होता घराणेशाहीचा, आणि मग या तीन तालुक्यातील जनतेनं मताच्या रूपानं म्हणजे गेल्या वेळेच्या निवडणुकीपेक्षा जवळपास बासष्ट हजाराच्या फरकानं मला लोकांनी विजयी केलं. यामध्येच त्याचं उत्तर येतं सगळं.
येत्या तीन तारखेच्या कार्यक्रमात नायगावच्या शंभर कोटीच्या विकास आराखड्याबाबत आपण काय प्रयत्नशील आहात का?
मुळामध्ये हा आराखडा माझ्याच प्रयत्नानं मंजूर झालेला आहे. म्हणजे यापूर्वी आमदार मीच होतो आणि हा शंभर कोटीचा आराखडा.
जरा उभे राहताना साईडनं उभे राहा.
गडबड करू नका, गर्दी करू नका स्टेजवर. अनिल पवार संस्थापक आपुलकी मतिमंद यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. सर्वांना विनंती आहे स्टेजवरून त्यांचं जाण्या त्यांनी खाली व्हा, स्टेज रिकामं करा. सर्वांना विनंती आहे, चला शिंदवली ग्रामस्थ, शिंदवली कृपया आपलं काम झालंय तर आपण जागा मोकळी करून द्या. चला चला या ठिकाणी पाचवड ग्रामपंचायत, चला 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 जागा, चला चला खाली. माननीय नामदार मकरंदआबा पाटलांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. पाचवड ग्रामपंचायत पाचवड, महेश गायकवाड सरपंच, विकास सेवा सोसायटी चेअरमन आणि नवलाई पतसंस्था पाचवड यांनी कृपया वर यावे. ते आपणा सर्वांचं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आबांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. पाचवड ग्रामपंचायत पाचवड, विकास सेवा सोसायटी पाचवड, शामराव गायकवाड माजी चेअरमन, विकास सेवा सोसायटी पाचवड, नवलाई ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था पाचवड, ग्रामपंचायत अमृतवाडी. या ठिकाणी सर्वांना ग्रामस्थांच्या वतीनं आमदारांना मोठा हार या ठिकाणी अर्पण करून त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. ते ओढाओढी करू ओढाओढी करू नका. वाटणारी करायचं. चला सर्वांना विनंती आहे, ग्रामपंचायती वतीने या ठिकाणी आपण
महाबळेश्वरचे आमदार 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 जननायक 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 माननीय श्री मकरंद मकरंद आबा.
माननीय आमदार मकरंदआबा पाटलांचा, आमदार मकरंदआबा पाटलांचा. चला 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 पुढे चला. उपसरपंच या ठिकाणी आले, त्यांचं या ठिकाणी उपसरपंच रेश्मा अडसुळे या ठिकाणी आबांचं स्वागत करतायत. या पुढे, या पुढे. रोहित मांढरे असले यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. पाचवडचे उपसरपंच अडसुळे मॅडम यांच्या वतीनं नामदार आबांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे, त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
महाबळेश्वरचे.
खूपच आनंद आहे, कारण गेले चार टर्म वाई, खंडाळा, महाबळेश्वर या तीन तालुक्या असणाऱ्या मतदारसंघातील लोकांनी मला सातत्याने निवडून दिलं. या वेळेला तर लोकभावना खूप म्हणजे तीव्र होती की काही करून यावेळेला मंत्रिपद आपल्याला मिळालं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं दादांच्या माध्यमातून महायुती सरकारनं, मग देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालचं जे महायुती सरकार आहे, या सरकारमध्ये मला कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी निश्चितपणानं मिळालेली आहे. आणि हा आनंद निश्चितपणानं आता बघतोय, लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि लोक फार मोठ्या आनंदामध्ये त्या ठिकाणी स्वागत करतात.
आबा, मदत आणि पुनर्वसन खातं तुम्हाला मिळालेलं आहे, तर पण आता जो गेल्या चार वर्षापूर्वी जे काही जोर भागात किंवा प- पाटण भागात जो काही मुसळधार पाऊस झाला होता, भूस्खलन झालं होतं, त्याच्यातील लोकांना अद्याप मदत तेवढी मिळालेली नाहीये. तुम्ही आमदार आहात आता होता त्यावेळी तुम्ही पाठपुरावा.
नाही, तुम्ही चुकीचं सांगताय. मुळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये मदत मिळाली.
म्हणजे पाच एकरच्या आत ज्या लोकांचं जमिनीचं नुकसान झालं मग ते पाटणला सुद्धा मिळालेली असणार, कारण माझ्याकडे मिळाली, जावलीला मिळाली. आणि पिकांचं नुकसान, शेतीचं नुकसान, जनावरांचं नुकसान, माणसं दुर्दैवानं गेली त्यांनाही नुकसान भरपाई त्यांच्या कुटुंबियांना, त्याचबरोबर घरं अंशतः पूर्णतः बाधित झाली, प्रत्येक गोष्टीला शासनानं मदत केली आणि ती मदत लोकांपर्यंत पोहोचली.
तिथल्या विद्यार्थ्यांना अजून सुद्धा अ, जंगलातून चालत यावं लागतंय, त्याच्यासाठी आता
नाही, ठीक आहे, आता दुर्गम भाग आहे. आता काही ठिकाणी काय होतं की विद्यार्थी संख्या डोंगरी भागामध्ये असल्यामुळं गावं गावं खूपच छोटी आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे कुठंतरी एखाद्या गावामध्ये एक, दोन किंवा तीन विद्यार्थी आहेत आणि मग अशा विद्या गावामधल्या विद्यार्थ्यांना थोडंसं लांब चालत जाऊन त्या शाळेमध्ये जावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म.
किंवा बसची सोयसुद्धा आहे, ज्या ठिकाणी बस नाही किंवा मुऱ्या डोंगरामधून लोक जनरली लवकर पोचतात रस्त्यापेक्षा सुद्धा, त्यामुळं डोंगर वाटेनं लोक म्हणजे मुलं त्या ठिकाणी जातात.
आबा, पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही आहे. आपला जोर कसा काय आहे पालकमंत्री पदासाठी, आशा आहे का?
नाही, जोर असं नाही. आता मला वाटतं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच या जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रिपदं पहिल्यांदाच मिळाली. म्हणजे महायुती सरकारनं सातारा जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं भरभरून वर्षावर केला आहे मंत्रिपदाचा, आणि मंत्री सगळ्यांना खातीसुद्धा खूप चौघांनाही आम्हाला चांगली खाती मिळालेली आहेत. त्यामुळं पालकमंत्री हा विषय काही तितकासा कुणाच्याच बाबतीमध्ये असा काही आमच्या चौघांच्या बाबतीमध्ये टोकाचा नाही. हे तिघही म्हणजे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील तो आम्ही मान्य करणार आनंदाने.
जुन्या पिढीत किसनवीर आबा होते, आता नवीन पिढीत तुम्ही मकरंद आबा आहेत, काय सांगाल?
ते आबा खूप थोर नेते होते, क्रांतीवीर होते. या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता त्यांनी खूप मोठं त्यावेळेला तुरुंगामध्ये गेले आणि स्वातंत्र्यानंतरसुद्धा या नवीन महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये कैलासवासी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आबांनी फार मोठं या जिल्ह्यामध्ये काम केलं. एक म्हणजे त्या काळी या जिल्ह्यामध्ये एक चांगली पिढी, तरुण पिढी राजकीय घडवण्याचं काम आबांनी त्या काळामध्ये केलं. आबांच्या पुढं हा आबा छोटा आहे, आलं का लक्षात? एवढंच मी.